करतायत त्या सर्वांचं मी मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो आणि मलाही या आपल्या तालुक्याच्या केंद्र प्रमुखांच्या मध्ये आदर्श पुरस्कार देऊन सन्मान करतायत त्या सर्वांचं आणि या सर्व शिक्षकांच्या वतीनं मी तो माझा सन्मान स्वीकारतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद करतो आणि थांबतो. खूप खूप आभार.
आजच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे सहाय्यक गट विकास माननीय देशमुख साहेब यांना मी विनंती करतो आहे की या ठिकाणी त्यांनी आपले विचार मांडावे. सहाय्यक गट विकास अधिकारी माननीय विजयकुमार देशमुख साहेब.
नमस्कार. आज या सिद्धनागेशाच्या पुण्यनगरीमध्ये तिकडे मंदिरामध्ये लाखो लोक सिद्धनागेशाच्या चरणी नतमस्तक होत असताना आज या विद्यार्थ्यांच्या प्रती तन मन धन अर्पून आपली सेवा देत असलेल्या शिक्षकांचा सन्मान होत आहे, त्या सर्व शिक्षकांना माझा सलाम. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले मोहोळ तालुक्याचे सन्माननीय आमदार राजू खरे साहेब, या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी अविचल महाडिक साहेब, मंचावर उपस्थित त्यांचे सर्व सहकारी व सर्व स्टाफ, गावगावचे सरपंच, पदाधिकारी, आज खऱ्या अर्थानं एक चांगला सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर आपण सन्मान हा आदर्श शिक्षक म्हणून वीस शिक्षकांचाच करणार आहोत, पण खऱ्या अर्थानं सर्वच शिक्षक हे आदर्श आहेत, कारण आपल्या देशाची भावी पिढी घडवण्याचं काम एक शिक्षक करीत असतात. शिक्षक म्हणजे तरी काय हो? शी म्हणजे शीलवान, क्ष म्हणजे क्षमाशील आणि क म्हणजे कर्तृत्ववान असा तो शिक्षक.
आणि अशा सर्व गुणसंपन्न शिक्षक यांचा सन्मान आदर्श शिक्षक म्हणून करत आहोत. मग शंभर मध्ये जो फरक असतो तो ह्या वीस मध्ये शंभर टक्के गुण आहेत असं समजूया, पण सर्वच शिक्षक हे आदर्श आहेत ते पण नव्याण्णव टक्क्यावर आहेत. आपण आपली जी सेवा देत आहात ती मनापासून द्यावी. आपण जेवढं द्याल तेवढं समाधान रूपी आपल्याला परतफेड होत असते. एक छोटंसं उदाहरण देतो. एक राजा असतो, त्या राजा राज्याच्या राजाच्या राज्यावर एक मोठं संकट येणार असतं. त्यावेळी त्यांच्या राजज्योतिषाने सांगितलं की आज ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडाल त्यावेळेस जो कोणी पहिला व्यक्ती भेटेल त्यांच्याकडून तुम्ही काहीतरी वस्तू प्राप्त करून घ्यायची दान स्वरूपामध्ये. मग नेहमीप्रमाणे राजा बाहेर पडतो. रस्त्याने जात असताना भिकारी भिकाऱ्यांनी काही धान्य गोळा केलेलं असतं, तिच्या गळ्यात झोळी असते. राजा त्यांच्या समोर उभा राहतो आणि राजा म्हणतो की मला काहीतरी तुझ्याजवळ जे आहे ते धान्य मला दे. तो भिकारी म्हणतो, मी कणकण गावामध्ये फिरून ही भिक्षा गोळा केलेली आहे, मी जर सगळंच राजाला दिलं तर मी काय खाणार? मग तो भिकारी काय करतो, एक मूठभर धान्य घेतो, पण त्याचा हात थरथरत असतो, त्यामुळं फक्त दोन दाणे हे राजाच्या हातात पडतात. मग ते दोन दाणे जे गेलेले असतात त्याविषयीही त्या भिकाऱ्यांना खंत वाटत असते की आपल्या झोळीतले दोन दाणेही गेलेले आहेत. पण ज्यावेळेस तो भिकारी घरी जातो त्यावेळेस त्याला असे लक्षात येतं की सर्व जे झोळीतलं धान्य होतं त्या धान्यापैकी दोन दाणे जे होते ते सोन्याचे होते. त्यावेळेस त्या भिकाऱ्याच्या लक्षात येतं की आपण जर पूर्ण झोळी जर आपण दिली असती तर सर्व धान्य हे सोन्याच्या रूपात आपल्याला मिळालं असतं. तसं आपण आपल्या बुद्धिमत्तेचं सर्व सर्व झोळी विद्यार्थ्याप्रती रिकामी करावी अशा असे आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आदरणीय शिक्षकांचे अभिनंदन, त्रिवार अभिनंदन.
धन्यवाद साहेब. यानंतर ज्यांच्या मार्गदर्शनाची आपण उत्सुकतेने वाट पाहत आहात ते मोहोळ तालुक्याचे सन्माननीय आमदार.